नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, पाचशे चाळीसचे वीस टक्के बरोबर किती असा प्रश्न विचारल्यानंतर याचं उत्तर कसं सोडवायचं या संबंधीचा व्हिडिओ मी तुम्हाला दिला आहे. कोणत्याही प्रकारची विशेष काही गणिती क्रिया न करता हे उत्तर तुम्हाला झटकन सोडवता येतं आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने. कसं, मी दोन उदाहरणं घेतो आणि पुन्हा एकदा समजावून देतो. तर बघा, पाचशे चाळीसचे वीस टक्के काढायचे आहे ना, तर पाचशे चाळीसचा एक टक्का पहिल्यांदा काढा. पाचशे चाळीसचा एक टक्का कसा काढायचा, तर पाचशे चाळीस घ्या आणि दोन दशांश स्थळं उजवीकडे सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका. काय उत्तर आलं, पाच दशांश चिन्ह चार शून्य, बरोबर. आता हा एक टक्का मिळाला, तुम्हाला वीस टक्के पाहिजे ना, वीस टक्के विचारले तर वीसने गुणा याला, बरोबर. वीसने गुणल्यानंतर बघा दोन शून्य देऊन घेऊ आधीच. आता बे चार दुने आठ होतील आणि पाच दुने दहा होतील. दोन दशांश स्थळं सोडलेली गुणाकारामध्ये, म्हणून आपण इकडे सुद्धा उत्तरात दोन दशांश स्थळं सोडू. एकशे आठ उत्तर आलं. पाचशे चाळीसचे वीस टक्के म्हणजे एकशे आठ. एकदम सोपं आहे की नाही मित्रांनो? अजून एक उदाहरण घेतो बघा. समजा बेचाळीसचे तीन टक्के बरोबर किती असा प्रश्न आला. बेचाळीसचे तीन टक्के बरोबर किती, तुम्ही बेचाळीसचा एक टक्का काढा. बेचाळीसचा एक टक्का बरोबर बेचाळीस लिहून घ्या, दोन दशांश स्थळ सोडा, दशांश चिन्ह द्या, डाव्या बाजूला काहीच नाही म्हणून शून्य. त्याचे तीन टक्के काढायचे ना, म्हणून तीन ने गुणा, बरोबर. तीन दुने सहा, तीन चोक बारा, हातचा एक आला, तीन शून्य शून्य आणि हा एक जसा तसा. दोन दशांश स्थळ सोडा, गुणाकारामध्ये दोन दशांश स्थळ सोडली, उत्तरात सुद्धा दोन दशांश स्थळ सोडा आणि उत्तर पूर्ण करा. बेचाळीसचे तीन टक्के म्हणजे एक दशांश चिन्ह दोन सहा इतके. हे तुम्ही शिकलेला आहात मित्रांनो, कारण या संबंधीचा व्हिडिओ मी तुम्हाला दिला आहे आणि मला खात्री मित्रांनो की तुम्ही तो प्रत्येकाने पाहिला असणार आणि तुम्हाला सगळ्यात जास्त तो व्हिडिओ आवडलेला आहे. परंतु मित्रांनो, एखादं उदाहरण थोडंसं वेगळं आलं, कसं ते समजावून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो, आठशेचे सहाशे आठशेचे किती टक्के किती टक्के म्हणजे सहाशे चाळीस आहेत. आता मला सांगा मित्रांनो, हे उदाहरण कसं सोडवायचं, कारण या ठिकाणी तुम्हाला आठशेचे किती टक्के विचारले, बरोबर. इथं टक्के काढायचे आहे मित्रांनो, म्हणून या टाईपचे उदाहरण सोडवताना थोडंसं वेगळ्या पद्धतीने जावं लागेल. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या इथं लक्षात येईल, आपण सुरुवातीला उदाहरण घेतलं पाचशे चाळीसचे वीस टक्के बरोबर किती, इथं तुम्हाला पाचशे चाळीसचे वीस टक्के वीस टक्के दिलेले आहे, टक्के दिलेले आहे, वीस टक्के म्हणजे पाचशे चाळीसची किती होतील त्याची संख्या विचारली, ती संख्या विचारली. इथं मात्र वेगळं आहे, इथं आठशेची संख्या दिली आहे सहाशे चाळीस, तर किती टक्के? इथं टक्के दिलेले आहे, इथं किती टक्के विचारले आहे. म्हणजे हे जे उदाहरण आपण सोडवतो या टाईपने हे उदाहरण सोडवता येणार नाही. मग हे उदाहरण सोडवायचं कसं? हे उदाहरण सोडवण्यासाठी जितकी सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगितली होती ना मित्रांनो, तितकीच सोपी पद्धत मी ह्या टाईपची उदाहरणं सोडवताना सांगणार आहे आजच्या व्हिडिओत. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. तर यामध्ये मित्रांनो हीच उदाहरणं लेखी कशी विचारली जातात तेही आपण समजावून घेऊ आणि या टाईपने कशी विचारली जातात तेही आपण समजावून घेऊ. बेसिक पासून समजावून घेऊ मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर आपण पहिल्यांदा बेसिक समजावून घेत असतो. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्धवट व्हिडिओ जर पाहिला तर अर्धवट नॉलेज मिळेल, अर्धवट नॉलेज काही कामाचं नाही मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही मित्रांनो. चला समजावून घेऊ या टाईपची सर्व प्रकारची उदाहरणं, म्हणजे तुमची पुन्हा कधीही अडचण राहणार नाही. Let get started. तुमच्या समोर प्रश्न घेतलाय मित्रांनो, हा प्रश्न मी मुद्दाम घेतला, पहिल्यांदा आपण समजावून घेणार आहोत बेसिक. बघा, आठशे गुणांच्या एका परीक्षेत सहाशे चाळीस गुण मिळाले म्हणजे किती टक्के गुण मिळाले? इथं टक्के काढायचे आहे मित्रांनो, बरोबर? आठशे चाळीस गुणांच्या एका परीक्षेत सहाशे चाळीस गुण मिळाले म्हणजे किती टक्के गुण मिळाले? म्हणजे मित्रांनो आपण इथं असं करू शकतो बघा, आठशे पैकी आठशे पैकी किती? आठशे पैकी सहाशे चाळीस, आठशे पैकी सहाशे चाळीस पण टक्के किती, बरोबर की नाही? असाच याचा अर्थ आहे. एवढं मोठं भलं मोठं उदाहरण दिलंय, परंतु त्याचा अर्थ असा आहे आठशे पैकी सहाशे चाळीस पण टक्के किती? टक्के विचारले की नाही? हे किती टक्के जे आहे ना ते इकडे घेऊ बघा, आठशेचे किती टक्के बरोबर सहाशे चाळीस. आता आलं तुमच्या लक्षात. मी फक्त मांडणी फक्त चेंज केली, अर्थ तोच आहे. उदाहरण जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की हा अर्थ ह्या उदाहरणाचा आहे. आता तुमच्या लक्षात आला असेल की हेच उदाहरण लेखी स्वरूपात कसं बदलतं बघा. हे लेखी आहे, हे अशा प्रकारचं दिलंय. आठशेचे किती टक्के म्हणजे सहाशे चाळीस. आपण हेच उदाहरण समजावून घेणार आहोत. मुद्दाम बेसिकसाठी तुम्हाला हे उदाहरण दिलंय मी. आठशेचे किती टक्के म्हणजे सहाशे चाळीस. आता आपण जाणार आहोत हे सोडवायचं कसं बघा.
आठशे चे म्हणजे गुणिले किती टक्के, तर एक्स टक्के. कितीला आपण एक्स मानू की एक्स टक्के बरोबर सहाशे चाळीस. ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला करून दाखवणार आहे, परंतु मी ट्रिक सांगणार आहे बरं तुम्हाला. आधी प्रोसेस समजावून घेऊ, बेसिक माहीत नसेल तर ट्रिकचा काही अर्थ नाही मित्रांनो. तर बघा इथं आठशे गुणिले एक्स टक्के आहे ना, तर इथं आपण असं करू शकतो आठशे गुणिले शंभर, आठशे गुणिले एक्स भागिले शंभर, एक्स एक्स टक्के म्हणजे एक्स भागिले शंभर बरोबर सहाशे चाळीस. बरोबर मित्रांनो. आता हे आठशे इथं गुणाकारात आहे, इकडे बरोबरच्या चिन्हामध्ये ते भागाकारात जातील, बरोबर. म्हणजे काय होईल बघा, सहाशे चाळीस भागिले आठशे, बरोबर. आणि हे शंभर इथं भागाकारात आहे, ते पलीकडे गुणाकारात जातील, गुणिले शंभर, बरोबर. हे सोडवलं की तुम्हाला एक्सची किंमत मिळेल. आता येत आहे लक्षात मित्रांनो. आता बघा शंभरचे हे दोन शून्य काढले म्हणजे शंभर एके शंभर, शंभर आठे आठशे, डायरेक्ट शंभरचा पाडा म्हटलो. आता आठने चौसष्टला भाग द्या, आठ एके आठ, आठी आठी चौसष्ट, हा शून्य इथं दिला म्हणजे ऐंशी उत्तर आलं. ऐंशी हे झालं, किती टक्के घेऊन मिळाले तर एक्स म्हणजे ऐंशी टक्के. आलं लक्षात मित्रांनो. ही जी प्रोसेस आहे मित्रांनो, ही संपूर्ण प्रोसेस फक्त समजावून देण्यासाठी मी तुम्हाला सांगितली. या उदाहरणामध्ये तुमच्या लक्षात येईल काय होतंय बघा. इथं सहाशे चाळीस आहे ना, आठशे पैकी सहाशे चाळीस हे कळतंय तुम्हाला. आठशे पैकी सहाशे चाळीस गुण मिळाले, आठशेला सहाशे चाळीस, ते गुण असो नाही तर रुपये असो काही असो, त्या उदाहरणामध्ये आठशेला सहाशे चाळीस आहे ना, तर हा सहाशे चाळीस उचला, सहाशे चाळीस उचला, त्याला गुणाकारामध्ये शंभर करा जो इथं केलाय, आणि भागिले किती पैकी तर त्याने भाग द्या. बस एवढीच काय तुम्हाला क्रिया करायची. शंभरचे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले, आठ आठ चौसष्ट होतील आणि या शून्याशी शून्य झालं उत्तर. म्हणजे एवढी प्रोसेस केली तरी तुम्हाला उत्तर मिळतंय मित्रांनो. परंतु ही डायरेक्ट समजावून सांगितली असती तर ते कसं झालं हे तुमच्या लक्षात आलं नसतं मित्रांनो, म्हणून तुम्हाला ही सगळी प्रोसेस समजावून दिली. याचा अर्थ कसा बदलत गेला आणि कशा पद्धतीने ही प्रोसेस करून आपण हे उत्तर सोडवलं हे तुमच्या जर लक्षात आलं असेल तर मी पुढचं उदाहरण घेतो. आता आपण डायरेक्ट ट्रिकचा वापर करून हे उदाहरण समजावून घेणार आहोत. पुन्हा एकदा मित्रांनो हेच उदाहरण घेतलंय, त्याच टाईपचं उदाहरण आहे. उदाहरण वाचा. आठशे रुपयाच्या एका, एका वस्तूवर चाळीस रुपये सूट मिळाली, म्हणजे किती टक्के सूट मिळाली? सूट जी मिळाली आहे ती रुपयात दिली, तुम्हाला टक्केवारीत काढायची आहे. काय करणार तुम्ही? तुम्हाला सांगितलंय आठशेला किती? चाळीस ना, आठशेला चाळीस ना, तो चाळीस घ्या, त्याला गुणाकारात शंभर करा आणि भागिले किती पैकी, हे चाळीस किती पैकी होते तर आठशे पैकी होते. बस एवढं केलं की तुम्हाला उत्तर मिळेल, बरोबर मित्रांनो. परंतु थोडासा अर्थ लक्षात घेऊ मित्रांनो. आठशे रुपयांचे एका वस्तूवर चाळीस रुपये म्हणजे आठशे चे किती टक्के किती टक्के म्हणजे चाळीस असा हा प्रश्न आहे मित्रांनो. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तुम्हाला हाच प्रश्न एक तर असाही विचारला तरी तुम्ही असं सोडवणार आणि असाही विचारला तरी सुद्धा तुम्ही असं सोडवायला हवं, म्हणजे तुम्हाला उत्तर अचूक मिळून जाईल मित्रांनो. इथं सुद्धा बघा, आठशेचे किती टक्के म्हणजे चाळीस, तर आठशे पैकी चाळीस ना, घ्या चाळीस इकडे, त्याला गुणाकारात शंभर करा, भागिले आठशे करा. तुम्ही म्हणाल हे तुम्ही कसं केलं, तर हे बेसिक मी तुम्हाला याच्या अगोदरच्या उदाहरणात समजावून दिलं बघा मित्रांनो, ही प्रोसेस कशी होते ते. आता आपण प्रोसेस नाही करत बसणार मित्रांनो, डायरेक्ट उत्तर सोडवणार. शंभर एके शंभर, शंभर आठे आठशे, आठ आणि चाळीसला भाग दिला, आठ एके आठ, आठ पंचेचाळीस, पाच गुणिले एक बरोबर पाचच होतील, म्हणून पाच टक्के हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तर किती टक्के सूट मिळाली? पाच टक्के सूट मिळाली मित्रांनो. अशा प्रकारे ही उदाहरणं सोडवता येतात मित्रांनो. इथं लक्षात घ्या, हे उदाहरण परीक्षेत जरी आलं तरी सुद्धा सोडवण्याची पद्धत हीच आणि हे आलं तरी हीच, कारण या दोनही उदाहरणांचा अर्थ एकच आहे. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलंय, या टाईपचं उदाहरण आलं तर सोडवण्याची पद्धत कोणती आणि या टाईपचं उदाहरण आलं तरी सुद्धा सोडवण्याची पद्धत कोणती. आता आपण असे उदाहरणं घेणार आहोत की ज्यामध्ये थोडंसं लॉजिक लावावं लागतं, परंतु सोडवण्याची पद्धत हीच असणार आहे. काही उदाहरणं तुमच्या समोर घेतोय मित्रांनो आणि ती सोडवूया, म्हणजे तुमचा सराव देखील होईल आणि तुम्हाला ही उदाहरणं कशी सोडवायची व्यवस्थित समजेल. दोन उदाहरणं मित्रांनो तुमच्या समोर घेतली, यातलं पहिलं उदाहरण वाचूया. नऊशेचे किती टक्के म्हणजे पाचशे चाळीस. असं उदाहरण समोर आल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं पाहिजे नऊशे पैकी पाचशे चाळीस, बरोबर? नऊशे पैकी पाचशे चाळीस, मग तो पाचशे चाळीस घ्या इकडे, त्याला शंभरने गुणा, त्याला कितीने गुणा? शंभरने गुणा, आणि त्याला कितीने भागा? या नऊशेने. किती पैकी? नऊशेने. नऊशे पैकी आहे म्हणून नऊशेने भागा. शंभर एके शंभर, शंभर नवे नऊशे, नऊ एके नऊ, नऊ सक चोपन्न, ह्या शून्याशी शून्य, उत्तर आलं साठ टक्के. नऊशेचे पाचशे चाळीस म्हणजे साठ टक्के मित्रांनो. मग आता हा प्रश्न लेखी कसा येऊ शकतो? नऊशे गुणांच्या एका परीक्षेमध्ये पाचशे चाळीस गुण मिळाले म्हणजे किती टक्के गुण मिळाले, बरोबर? असा वेगवेगळ्या प्रकारे हा प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, तो तुमच्या लक्षात आला पाहिजे. पुढचं उदाहरण बघा, आता हे दशांश अपूर्णांकाचं आहे. तुम्हाला ट्रिक माहीत आहे मित्रांनो, कसं सोडवायचं ही प्रोसेस तुम्हाला समजली, त्यामुळे संख्या कोणत्याही प्रकारची येऊ द्या, तुम्हाला अडचण यायला नको. बघा, शून्य दशांश चिन्ह दोन शून्यचे किती टक्के म्हणजे पंधरा, तर या शून्य दशांश चिन्ह वीसचे पंधरा आहे, बरोबर की नाही? यापैकी पंधरा, मग हे पंधरा इकडे घ्या, त्याला गुणिले शंभर करा, भागिले किती पैकी? शून्य दशांश चिन्ह वीस पैकी.
बरोबर. आता हे सोडवणार आहोत मित्रांनो आपण. सोडवायचं कसं, तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, आपण याची मांडणी अशी करू शकतो, पंधरा छेद शून्य दशांश चिन्ह वीस गुणिले शंभर, बरोबर. अशी मांडणी केली तरी चालेल. का करायची अशी मांडणी, कारण आपल्या ह्या दशांश अपूर्णांकाला उजवीकडे न्यायचं आहे. हा दशांश अपूर्णांक उजवीकडे नेण्यासाठी इथं दोन दशांश स्थळं सोडावे लागतील, एक आणि दोन, तेव्हा हा दशांश दशांश अपूर्णांक इकडे जाईल, उजवीकडे जाईल. मग त्याच्या बदल्यात अंशाला सुद्धा दशांश अपूर्णांक तेवढीच घरं पलीकडे न्यायचा असतो. दशांश अपूर्णांक ज्या दिशेला सरकवला छेदाचा, त्या दिशेचा अंशाचा अंशाचा सुद्धा त्या दिशेला सरकवायचा. अंशाचा जर सरकवला तर छेदाचा सरकवा. इथं छेदाचा का सरकवायचा, कारण मित्रांनो हे दशांश चिन्ह जर उजवीकडे गेलं तर छेदस्थानी वीस राहतील आणि वीसचा पाडाच म्हणणं सोपं आहे किंवा वीसने भाग देणं सोपं आहे. शून्य दशांश चिन्ह वीसने भाग द्यायला तुम्हाला जर अडचण होईल, म्हणून हे दशांश चिन्ह दोन दशांश स्थळं उजवीकडे नेलं तर पंधराचं दशांश चिन्ह सुद्धा दोन दशांश स्थळं उजवीकडे न्यावं लागेल. मग तुम्ही म्हणाल पंधरावर दशांश चिन्हच नाहीये, पंधराचं दशांश चिन्ह इथं असतं मित्रांनो, सर्वात उजवीकडे असतं, ज्याच्या पलीकडे कोणतीही संख्या नसते. तर ते दिलं काय नाही दिलं काय काही कामाचं नाही. जसं इथं उजवीकडे आलं, इथं नाही दिलं तरी चालतंय, तसं याचं इथं असणार. त्यापेक्षा अजून सोपं सांगतो, दशांश चिन्ह नसलं तर जेवढी दशांश स्थळं सरकवली उजवीकडे तेवढे शून्य वरती देऊन टाका. आता याला गुणाकारात शंभर आहे मित्रांनो. आता हे शंभर गुणाकारात आहे म्हणजे जिथं दोन शून्य अजून वाढवले की शंभरने गुणाकार सुद्धा होऊन गेला बघा. आता हा शून्य काढा, हा शून्य काढा, दोनने जर ह्या दीडशेला भाग दिला तर पंच्याहत्तर उत्तर येईल. दीडशेच्या निम्मे पंच्याहत्तर, दोनने भाग द्यायचा म्हणजे दीडशेच्या निम्मे करायचे, एका त्या संख्येचे निम्मे करावे लागतात, किंवा सरळ भाग दिला तुम्ही तरी तु-, तुमच्या ते लक्षात येईल. बघा दीडशेला पंच्याहत्तरचा भाग गेला आणि हा हे दोन शून्य उरले म्हणून इथं शून्य शून्य द्यावे लागतील, बरोबर. तर अशापैकी अशा प्रकारे सात हजार पाचशे हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. म्हणजेच मित्रांनो शून्य दशांश चिन्ह दोन शून्यचे किती टक्के म्हणजे पंधरा आहे, तर शून्य दशांश चिन्ह दोन शून्यचे सात हजार पाचशे टक्के म्हणजे पंधरा आहे. दशांश अपूर्णांकाच्या संबंधीचं हे उदाहरण तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो, अजून एक उदाहरण मी तुमच्यासाठी घेतो. बघा मित्रांनो हे उदाहरण आहे. दशांश अपूर्णांक आला म्हणून घाबरून जायचं बिलकुल कारण नाही मित्रांनो. तुम्हाला सांगितलं एक दशांश चिन्ह चारचे चार दशांश चिन्ह दोन आहे ना, म्हणजे चार दशांश चिन्ह दोन इकडे घ्या तुम्ही, त्याला गुणाकारात शंभर करा, भागाकारामध्ये एक दशांश चिन्ह चार करा. हे जर तुम्हाला तुमच्या लक्षात येत नसेल मित्रांनो तर तुम्हाला हेही माहीत आहे, एक दशांश चिन्ह चार गुणिले एक टक्के बरोबर चार दशांश चिन्ह दोन असं केलं तरी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी बेसिक समजावून दिलं, त्या प्रोसेसनी गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा ह्याच प्रकारची मांडणी तयार होईल हे लक्षात येईल मित्रांनो.
परंतु ती सगळी प्रोसेस आपण करत नाही, आपण डायरेक्ट मांडणी करतोय, बरोबर. आता बघा इथं हा शंभर गुणाकार आहे ना, थोडासा बाजूला ठेवा. ह्या एक दशांश चिन्ह चारने चार दशांश चिन्ह दोनला भाग जातोय. कसा बघा, चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, बरोबर. म्हणजे चौदाच्या पाड्यात बे बेचाळीस आहे तर तीनचा भाग जाईल, परंतु इथं दशांश चिन्ह आहे. तुम्हाला मी दशांश चिन्हाचा दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा या संबंधित एक व्हिडिओ दिलाय. त्या व्हिडिओमध्ये दशांश अपूर्णांक जर आले तर दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना काय करावं लागतं ते सांगितलंय. त्यामध्ये एकदम सोपी पद्धत सांगितली मित्रांनो. जेव्हा चौदाने, आता बघा इथं चौदाने बेचाळीसला भाग द्यायचा आहे ना, इथं एक दशांश स्थळ सोडलं, इथं एक दशांश स्थळ सोडले. ज्यावेळेस अशी एकच दशांश स्थळ सोडलेली असतात त्यावेळेस ती दशांश स्थळं सोडलेली असता नाही घेतली तरी चालतात. बघा बेचाळीस छेद चौदा डायरेक्ट लिहून टाका, कारण इथं एक दशांश स्थळ सोडले, इथं एकच दशांश स्थळ सोडले. सेम दशांश स्थळ जर असतील दोघांची, ज्या दोघांचा भाग करायचा आहे त्यांची, तर ते दशांश चिन्ह नाही लिहिलं तरी चालतंय. आता याला गुणाकारात शंभर आहे, बरोबर. चौदा एक चौदा, चौदा त्रिक बेचाळीस, तीन गुणिले शंभर बरोबर तीनशे टक्के हे झालं तुमचं उत्तर. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ह्या टाईपची उदाहरणं सोडवू शकता, परंतु लेखी उदाहरणं आल्यानंतर मात्र तुमची गडबड होऊ शकते. तर मी काही लेखी उदाहरणं घेणार आहे, त्या लेखी उदाहरणातून सुद्धा पुन्हा एकदा ही उदाहरणं कशी सोडायची समजावून घेऊ. परंतु लेखी उदाहरणं घेताना त्यामध्ये काय लॉजिक लावावं लागतं तेही लक्षात घेऊ मित्रांनो, कारण थोडं कन्फ्यूज करणारी उदाहरणं आहे ती. तर ती उदाहरणं समजावून घेऊ पहिल्यांदा. परंतु त्याही अगोदर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, सोडवण्याची ही पद्धत आवडली असेल मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या किमान पाच मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. तर चला आपण पुढची उदाहरणं समजावून घेऊ जी लॉजिकवर आधारित आहे. थोडासा विचार करून त्याची उत्तरं समजावून घ्यायची असतात मित्रांनो, तीही उदाहरणं समजावून घेऊ. तर चला मित्रांनो हा प्रश्न समजावून घेऊ. या टाईपचे प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारले जातात. बघा, ए ला एक हजार गुणांच्या परीक्षेत सहाशे चाळीस गुण मिळाले, बी ला नऊशे गुणांच्या परीक्षेत सहाशे तीस गुण मिळाले, तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? आपल्याला किती टक्के गुण जास्त मिळाले असं विचारलं, याचा अर्थ ए ची टक्केवारी माहीत पाहिजे आणि बी ची टक्केवारी माहीत पाहिजे. दोघांची टक्केवारी माहीत असली की कोणाला जास्त मिळाले कळेल लगेच, आणि किती जास्त मिळाले तेही कळेल. मग आपण काय करू, दोन भाग करू सरळ. ए चे टक्के काढू, ए चे टक्के आणि तर बी चे टक्के. येतंय लक्षात तुमच्या? ए चे टक्के कसे काढणार? शंभर पैकी सहाशे चाळीस म्हणजे टक्के किती?
येतंय लक्षात मित्रांनो? आपण ह्याच टाईपची उदाहरणं समजावून घेतली आजच्या व्हिडिओत. शंभर पैकी सहाशे चाळीस एला मिळाले, शंभर पैकी सहाशे चाळीस म्हणजे टक्के किती? तर आपण शंभर पैकी सहाशे चाळीस आहे ना, तर ते सहाशे चाळीस घेतो आणि त्याला गुणिले शंभर करतो, भागिले किती पैकी, एक हजार पैकी. आपल्याला हे सोडवलं का टक्के मिळतील, बरोबर. आता हे सोडूनच टाकू. शंभर एके शंभर, शंभर दहावे एक हजार, दहाने आपण भाग देऊया चौसष्ट सहाशे चाळीसला, छेदस्थानी दहा आला तर आपण काय करतो, एक दशांश तळ सोडतो आणि दशांश चिन्ह देतो, म्हणजे चौसष्ट टक्के उत्तर आलं एचं, बरोबर मित्रांनो. आता बीचंही सेम तसंच करू. नऊशे पैकी सहाशे तीस आहे ना, नऊशे पैकी सहाशे तीस आहे, तर हे सहाशे तीस घेऊ आणि त्याला गुणाकारात शंभर करू, भागिले नऊशे करू. तुम्ही म्हणाल हे इतकं पटकन तुम्ही कसं करताय? पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हे कसं करायचं, हे याची मांडणी अशी का आली या संबंधीचं बेसिक मी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला पहिलं उदाहरण समजावून देताना समजावून दिलंय, तर त्यामुळे ही मांडणी मी करतोय जी पटकन करणं सोपं आहे, बाकीची प्रोसेस करायची गरज नसते मित्रांनो. तर बघा इथं हे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले, नऊने त्रेसष्टला भाग द्या, नवीन साते त्रेसष्ट आणि ह्या शून्याच्या बदल्यात शून्य, नवा नऊ शून्य शून्य. तर बीचे टक्के आले सत्तर, एचे टक्के आले चौसष्ट, चौसष्ट आणि सत्तर, बीला जास्त मिळाले, किती जास्त, बीला ए पेक्षा किती टक्के जास्त गुण मिळाले, चौसष्ट आणि सहा सत्तर होतात, याचा अर्थ सहा टक्के जास्त. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला याचं उत्तर सोडवता येतं. काहीही अवघड नाही मित्रांनो ही उदाहरणं, परंतु आपल्याला त्याची सोडवण्याची पद्धत एकदा माहीत असली ना तर मात्र ही उदाहरणं सोडवायला तुम्हाला काहीही वेळ लागणार नाही. अजून उदाहरणं आहे मित्रांनो एक दोन, ती उदाहरणं सुद्धा समजावून घेऊ आपण, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे थोडासा विचार करून उत्तरं काढायची असतात. पण पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, सोडवण्याची पद्धत तीच असणार. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच टाईपचं उदाहरण आहे. सहाशे रुपयाची एक वस्तू पाचशे चाळीस रुपयाला मिळते. बघा सहाशे रुपयाची वस्तू आहे, पाचशे चाळीस रुपयाला मिळते व अकराशे रुपयाची एक वस्तू आठशे ऐंशी रुपयाला मिळते. तर टक्केवारीनुसार कोणती वस्तू स्वस्त आहे? टक्केवारीनुसार विचारलं याचा अर्थ आपल्याला टक्के काढावं लागणार. मग पहिली जी वस्तू आहे सहाशे रुपयावाली ती पाचशे चाळीसला मिळते, म्हणजे मित्रांनो किती टक्के रुपये द्यावे लागतात. आणि अकराशे रुपयाची वस्तू घेण्यासाठी ऐंशी आठशे ऐंशी रुपये लागतात, म्हणजे किती टक्के रुपये द्यावे लागतात. दोघांची टक्केवारी काढू, कुणाला जास्त टक्के द्यावे लागतात त्यावरून समजेल आपल्याला कोणती वस्तू स्वस्त आहे. मग ही पहिली वस्तू, ही दुसरी वस्तू, दोघांची टक्केवारी काढू. सहाशे रुपयाची वस्तू पाचशे चाळीसला, सहाशे पैकी पाचशे चाळीस आहे, पाचशे चाळीस गुणिले शंभर करा. आता हे तुमच्या लक्षात आलं असणार आहे मित्रांनो, भागिले सहाशे करा. हे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले, सहा एके सहा, सहा नव्वे चोपन्न आणि हे शून्याशी शून्य म्हणजे नव्वद टक्के.
पहिली वस्तू घेण्यासाठी शंभर रुपयाला नव्वद रुपये लागतात, हे लक्षात घ्या मित्रांनो. नव्वद टक्के पैसे द्यावे लागतात, म्हणजे शंभर रुपयाची वस्तू असेल तर नव्वद रुपये द्यावे लागतात ही पहिली वस्तू घ्यायला. आणि दुसरी वस्तू घ्यायला अकराशे रुपयाची वस्तू आठशे ऐंशीला ना, मग आठशे ऐंशी गुणिले शंभर भागिले एक हजार शंभर म्हणजेच अकराशे. तर हे तुमच्या लक्षात येईल, दोन शून्य काढले, दोन शून्य काढले, अकरा एक अकरा, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, शून्य म्हणजे ऐंशी टक्के. दुसरी वस्तू घ्यायला ऐंशी टक्के रुपये लागतात, पहिली वस्तू घ्यायला नव्वद टक्के रुपये लागतात. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, हे नव्वद टक्के म्हणजे काय, शंभर रुपयापैकी नव्वद रुपये खर्च होतात. इथं शंभर रुपये जर असतील तर त्यापैकी नव्वद रुपये इथं खर्च होतात, आणि इथं मात्र शंभर रुपयापैकी ऐंशीच रुपये खर्च होतात, वीस रुपये उरतात आपल्या खिशामध्ये. म्हणजे ही वस्तू स्वस्त आहे. हा अर्थ लावताना जर तुमच्याकडून चूक झाली ना मित्रांनो, मग मात्र उत्तर चुकून जाईल. तुम्हाला कोणती वस्तू स्वस्त आहे असं विचारलं, कोणती वस्तू स्वस्त, मग जिला ऐंशी टक्के पैसे लागतात, जिला ऐंशी टक्के रुपये लागतात. नव्वद टक्के रुपये लागणारी वस्तू महाग, ऐंशी टक्के लागणारी मात्र स्वस्त. टक्केवारी काढण्यासंबंधीची खूप सारी उदाहरणं मी तुम्हाला या व्हिडिओत समजावून दिली मित्रांनो. तुम्हाला अशी उदाहरणं जर माहीत असतील तर त्या उदाहरणांचा सराव करा. मांडणी फक्त तुम्हाला एवढी जमली पाहिजे. ही मांडणी तुमच्या एकदा लक्षात आली ना की मग मात्र तुम्ही ह्या टाईपची उदाहरणं काही वेळ लागणार नाही तुम्हाला सोडवायला. ही मांडणी कशी आली याचं बेसिक मी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय पहिलं उदाहरण समजावून देताना. आता मित्रांनो तुम्हाला जी उदाहरणं समजावून द्यायची होती ती संपली आहे, परंतु एक उदाहरण माझ्याकडून राहून गेलं ज्यामध्ये अपूर्णांका अपूर्णांकामध्ये किमती दिलेल्या असतात. दशांश अपूर्णांकाच्या किमती संबंधीचं उदाहरण पाहिलं आपण, परंतु अपूर्णांकासंबंधीच्या किमतीचं जर उदाहरण आलं तर ते कसं सोडवायचं तेही आपल्याकडून सुटून जायला नको, म्हणून ते उदाहरण तुम्हाला समजावून देतोय. चारशेचे किती टक्के म्हणजे सहा छेद पाच आहे. तर हे एक उदाहरण होतं मित्रांनो, हे उदाहरण सुद्धा सुटून जायला नको आपल्याकडून, म्हणून हे उदाहरण तुमच्यासाठी घेतलंय बघा. चारशेचे किती टक्के म्हणजे सहा छेद पाच, तर तुम्हाला माहिती आहे चारशे गुणिले एक टक्के बरोबर सहा छेद पाच असं उत्तर होणार आहे याचं, याची मांडणी अशी होईल. परंतु मी तुम्हाला सांगितलंय चारशे पैकी सहा छेद पाच आहे ना, तर हे सहा छेद पाच घ्या, त्याला गुणाकारात शंभर, हे तर माहिती तुम्हाला. याला भागाकारामध्ये चारशे करायचे मित्रांनो, पण आता तुम्ही जर याची मांडणी अशी केली तर मग मात्र सगळं कन्फ्युजन होऊन जाईल. त्यापेक्षा सोपं करा ना, काय सहा छेद पाच, सहा छेद पाच घ्या, त्याला गुणाकारात शंभर आहे, भागाकारामध्ये चारशे असे मांडा, परंतु याचा मात्र याची क्रिया आधी करावं लागेल, या सर्व याला भागिले चारशे, हे सोपं होईल जास्त. मग बघा हे सहा गुणिले शंभर तर सहाशे होतील भागिले पाच, बरोबर. आता पाचने ह्या साठला भाग देऊन टाका, पाच एके पाच, एक उरला पाच, दोन्ही दहा आणि शून्य, तर इथं एकशे वीस उत्तर आलं, एकशे वीस भागिले चारशे.
बरोबर मित्रांनो, एकशे वीस भागिले चारशे. आता मित्रांनो हा शून्य आणि हा शून्य जर काढला तर बारा छेद चाळीस राहील. हे जे उत्तर येईल मित्रांनो हे टक्केवारीत असणार, बरोबर का नाही? चारशेचे किती टक्के, तर किती टक्के हे उत्तर मिळेल. याला मित्रांनो दोनने भाग जातो बघा, बे सक बारा आणि बे दुने चार अशा पद्धतीने सहा छेद वीस, सहा छेद वीस. आता वीसने साठ सहाला भाग देऊ, वीसने सहाला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह दिलं. आता याच्यावर शून्य ठेवलं तरी चालतो, वीस त्रिक साठ. तर हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर शून्य दशांश चिन्ह तीन टक्के. चारशेचे किती टक्के म्हणजे सहा छेद पाच आहे, तर चारशेचे शून्य दशांश चिन्ह तीन टक्के म्हणजे सहा छेद पाच आहे. हे शेवटचं उदाहरण होतं मित्रांनो. हे उदाहरण तुम्हाला समजावून देणं गरजेचं होतं, जे माझ्याकडून सुटून गेलं होतं, तर तेही तुमच्यासाठी मी समजावून दिलंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही, आणि चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित सोप्यात सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. आपल्या ह्या व्हिडिओचा मित्रांनो तुमच्या मित्रांना देखील फायदा व्हावा म्हणून तुमच्या किमान पाच मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करा, कारण त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सपोर्ट मिळण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करायचं, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आणि तुमच्या मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. गणितासंबंधी तुमच्या काही अडचणी असतील मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमचा सराव होईपर्यंत मित्रांनो गणिताच्या महत्त्वाच्या टॉपिकवर असाच एक व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.